नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून डोमिसाईल किंवा अधिवास हे प्रमाणपत्र कशा पद्धतीने काढावं याबाबत सविस्तर माहिती देणार आहे. सद्यस्थितीमध्ये जी महत्त्वाकांक्षी योजना आहे महिला भगिनींसाठी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तर या योजनेसाठी सुद्धा डोमिसाईल सर्टिफिकेट आवश्यक असल्याने त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात सेतू कार्यालय असेल, ई सेवा केंद्र असतील, तर या ठिकाणी कागदपत्रांसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. मग बराच वेळ गर्दीमध्ये लाईन लावल्यानंतर त्या ठिकाणी जर कागदपत्र कमतरता असेल तर मग त्या ठिकाणी खूप निराशा वाटते. त्यामुळे आवश्यक कागदपत्र कोणकोणती आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. हा व्हिडिओ महिला भगिनींसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी सुद्धा उपयुक्त आहे. या ठिकाणी मित्रांनो आपण बघू शकतो की एज, नॅशनॅलिटी आणि डोमिसाईल या पद्धतीचं हे प्रमाणपत्र सेतू कार्यालयातून तहसीलदार यांच्या स्वाक्षरीने देण्यात येत असतं. पूर्वी डोमिसाईल काढल्यानंतर नॅशनॅलिटी दिली जात होती. आता मात्र तुमचं एज, डोमिसाईल आणि नॅशनॅलिटी हे एकत्रितपणे दिलं जात असतं. आता हे प्रमाणपत्र काढण्यासाठी आपल्याला काय काय डॉक्युमेंट आवश्यक आहेत ते बघूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्जदाराचा अर्ज. मग त्या ठिकाणी विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील किंवा लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला भगिनी त्या ठिकाणी आपलं डोमिसाईल काढणार असतील तर त्यांनी सर्वप्रथम अर्ज, त्यानंतर अर्जावर त्या ठिकाणी अर्ज व्यवस्थित भरला गेला पाहिजे, फोटो लावणं आवश्यक आहे, आपली स्वाक्षरी आणि व्यवस्थित माहिती भरणंसुद्धा आवश्यक आहे. त्यानंतर जन्म दाखला, ज्याला आपण म्हणजे बर्थ सर्टिफिकेट असं म्हणत असतो, आपल्या ग्रामपंचायतीतून किंवा महानगरपालिका नगरपालिकेतून ते मिळत असतं, किंवा ते नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला, लिव्हिंग सर्टिफिकेट ज्याला म्हणतो, तर ते आवश्यक आहे. त्यानंतर रेशन कार्ड. आता महिला भगिनींसाठी रेशन कार्डची जी अट आहे, जर नवविवाहित महिला असतील तर त्यांना पतीचं नाव जरी रेशन कार्डात असेल तरी ते रेशन कार्ड गृहीत धरलं जाणार आहे. त्यामुळे विवाहित महिला भगिनींनी घाबरायचं कारण नाही, रेशन कार्ड आवश्यक आहे, स्वयंघोषणापत्र आवश्यक आहे आणि आधार कार्ड व निवडणूक ओळखपत्र हे एवढेच डॉक्युमेंट त्या ठिकाणी डोमिसाईलसाठी लागतात मित्रांनो. आता विवाहित महिलांसाठी बऱ्याच वेळेला काय होतं की नावात बदल असतो, माहेरकडील नाव आणि पतीकडील म्हणजे सासरचं नाव हे त्याच्यात बदल असतो. मग अशा वेळी महिला भगिनींना मोठा प्रश्न पड पडतो की कोणत्या नावाने त्या ठिकाणी आपलं डोमिसाईल काढलं पाहिजे. तर ज्या भगिनी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम एक्झामची सुद्धा तयार तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे की रेशन कार्डात सासरी किंवा माहेरी नाव असल्यास त्या ठिकाणी काढावं, परंतु पतीकडील नावाने जर आपण काढलं तर ते जास्त श्रेयस्कर असतं, कारण भविष्यामध्ये सुद्धा ते आपल्याला आवश्यक असतं. नोकरी लागल्यानंतर पतीकडील नावामुळे त्या ठिकाणी डॉक्युमेंट जमवा जमवला ते सोपं जात असतं. आता नावात बदल असल्यास किंवा सासरचे व नाव माहेरचे नाव जर वेगळं असेल तर त्या ठिकाणी शंभर रुपयाचा स्टॅम्प आपल्याला नावात बदलबाबत आपल्याला तयार करून घेणं आवश्यक आहे, किंवा दोन्ही नावाची व्यक्ती एकच असल्याचं एक ॲफिडेव्हिट शंभरच्या स्टॅम्पवर त्या ठिकाणी बनवून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपला आधार कार्ड किंवा निवडणूक ओळखपत्र हे सेतू कार्यालयामध्ये घेऊन जाऊ शकतात आणि त्या ठिकाणी सेतू कर्मचारी जे असतात तर शंभरच्या स्टॅम्पवर तुम्हाला ते ॲफिडेव्हिट बनवून दिल दिलं जात असतं. म्हणजे मित्रांनो, डोमिसाईल मग विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील किंवा लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला भगिनी काढत असतील तर एवढ्याच चार ते पाच डॉक्युमेंटची आवश्यकता आहे. खूप भारंभार डॉक्युमेंट जमा करायचे आणि ते जोडायचे किंवा डॉक्युमेंट जमा करण्यासाठी विनाकारण इकडं तिकडं फिरण्यापेक्षा हे चार पाच डॉक्युमेंट डोमिसाईल काढण्यासाठी सफिशियंट आहेत. आणि ऑनलाईनसुद्धा तुम्ही महा ऑनलाईन जी वेबसाईट आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटची, Maharashtra dot G O V dot in या ठिकाणी जर तुम्ही गेलात तर महा ऑनलाईनची लिंक त्या ठिकाणी सापडेल, किंवा गुगलमध्ये जरी तुम्ही महा ऑनलाईन सर्च केलं तरी तुम्ही तो फॉर्म ऑनलाईनरित्या भरू शकतात. म्हणजे तुम्हाला सेतू केंद्रामध्ये जाऊन त्या ठिकाणी पब्लिक पोर्टल किंवा सिटीजन पोर्टलवरून तुम्ही भरू शकतात किंवा सेतू केंद्रात जाण्याची त्याला आवश्यकता राहत नाही. अशा पद्धतीने मित्रांनो डोमिसाईल जे डॉक्युमेंट आहे तर ते काढण्यासाठी जे जे काही डॉक्युमेंट आहेत ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत. लाडकी बहीण योजना जी आहे तर त्या योजनेमध्ये बऱ्याचशा सुधारणासुद्धा नव्याने झालेल्या आहेत, तर त्याबाबतसुद्धा पुढील व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला सांगेल. आणि जे विद्यार्थी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत आहेत जर त्यांना डोमिसाईल काढण्याबाबत काही अडचणी असतील तर कमेंटद्वारे विचारा. डोमिसाईल सर्टिफिकेटला कोणत्याही प्रकारची व्हॅलिडिटी राहत नाही, त्यामुळे बरेचसे विद्यार्थी विचारतात की सर माझं दोन हजार एकचं आहे, दोनचं आहे, तर अशी व्हॅलिडिटी नसते. सगळ्यांना शुभेच्छा देतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.